Yes sir.
त्यांच्याकडे जाऊया.
क्या बात है! क्या बात है! वाह, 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 वाह! कारण मयुरेश साने वगैरे आता घरचं झालं, पण म्हणजे तो
त्यांना बोलवायचंच आहे.
मयुरेश काय पोरगा
मस्त ना? आता अ,
ते आमच्या घरच्यासारखा झालाय.
काय बेस्ट, हुशार हुशार पोरगा. तो तो अजून तो अजून माझं असं मत आहे, तो अजून थोडा हे झाला
मस्त म्हणजे खूप, खूप. हो,
मी
पाहिजे, म्हणजे
खूप.
त्या दिवशी मयुरेशला म्हटलं,
पुढे आला पाहिजे.
खूप, खूप.
मयुरेश तुझी बुक घेऊ का मी, मला करायचंय.
<chuckles>
<laughs> हुशार.
हुशार हुशार.
आणि तो पण दादा म्हणतो ना, कानाला एवढं मस्त वाटतं ना. दादा आता आमचा माझ्या वडिलांच्या असं म्हणजे आठवणीचं मी एक स्मरणयात्रा म्हणून करतो.
हा हा
आमच्या घरात अशी मैफिली म्हणतो ना आपण, पप्पा होते, काका यायचे, मग बसायचे, बसले की रात्र सकाळी पाच वाजेपर्यंत वगैरे चालायचं, मग झोपायचं.
बरोबर. विचारलं गेलं. मी ऑल इंडिया रेडिओला कामगार सभाला लाईव्ह कॉम्पेरिंग करायचो संध्याकाळचं सहा वाजून चाळीस मिनिटं.
हो, मस्त.
संध्या हो.
काहीतरी हो, बरं म्हणजे
म्हणजे त्यामुळे काय बघा, थांबा,
बघा ना, ही पेटी मी पप्पांची ही हे वडिलांकडूनच म्हणजे वडिलांची पेटी म्हणजे आम्ही नाईन्टीन सिक्स्टीची मला आठवते आणि ते रेडिओ आहाहाहा!
हो, मी तुम्हाला विचारणार होतो की ही खूप जुनी पेटी आहे. अच्छा, हो हो हो.
आई गं!
तर त्यावेळी मी लाईव्ह कामगार सभा जे होतं ना, म्हणजे नमस्कार कामगार बंधूंनो, संध्याकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत, कामगार बंधूंसाठी सादर करत आहोत कामगार सभा.
ओके. हां. <laughs>
आणि ते त्याचं म्हणजे ते म्युझिक मला थोडंसं आठवत आहे.
हां. म्युझिक जरा आम्हाला झलक.
हम्म, पुन्हा करा हे.
हां.
असं ते म्युझिक होतं, म्हणजे मला अजूनही आठवत आहे.
वाह, वाह, वाह!
आणि हे हा, आणि मग ते मी सुरू करायचो, नमस्कार कामगार बंधूंनो, संध्याकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटं झाले.
माझ्यासमोर ते कार्यक्रम आला. <laughs> वाह, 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 वाह!
आणि मग तिथे पूर्वी आता ज्यांनी काम केलं असेल ना आकाशवाणीला त्यांना कळेल की स्पूल असतं, इथे एक लावायचं गाणं, मग निवेदन, हे गाणं सुरू असताना दुसऱ्या गाण्याचं ती स्पूल तुम्ही लावायची, म्हणजे ती सगळी अशी तारेवरची कसरत.
हो. तुम्हीच करायचे म्हणजे?
हो, तसंच करा, तसंच करायला लागतं लाईव्ह.
अच्छा, मला वाटलं कोणी करत हां, लाईव्ह, लाईव्ह, लाईव्ह.
नाही, लाईव्हला जेव्हा तुम्ही असताना तेव्हा ते तसंच करा.
वाह, वाह, वाह! सुंदर, सुंदर, सुंदर. मस्त. तर नमस्कार मित्रांनो, आता या छोट्याशा ब्रेकच्या नंतर आपण ऐकलं की काय पेटीवरचे हात कसे फिरतात तुम्ही बघितले. असं तुम्हाला पण आव- जे आवडते ते मला आवडते. असं वाटतं की यांचा एक प्रोग्राम फक्त पॉडकास्ट आपण पेटी हा विषय घेऊन <laughs> खूप ऐकायचं आहे तुम्हाला.
त्यासाठी मला एक वर्ष दोन वर्ष प्रॅक्टिस करावी लागेल.
<laughs> नाही नाही, काय हो तुम्ही सांगताय.
सुदैवाने आम्ही ते पस्तीस डझन आंबे विकू शकलो आणि घरोघरी जाऊन विकले.
क्या बात है.
त्यावेळी माझी वादळवाट नावाची मालिका सुरू होती आणि असं बऱ्याच वेळा व्हायचं, म्हणजे मी शूटिंग संपून घरी आलो की माझी बायको त्यावेळी म्हणजे काही जणांना फोन करून वगैरे का बँकेत जाऊन सांगायचे आपला असा व्यवसाय आहे, ते ऑर्डर ती घेऊन ठेवायची आणि मग मी ते पोचवायचो स्कूटरवरून जाऊन.
मस्त. हो. हो, क्या बात है.
तर बऱ्याच वेळा असं झालंय की माझा नऊ वाजता तो एपिसोड लागलाय झी मराठीवर आणि बेल वाजून मीच आंबा घेऊन त्यांच्याकडे चाललो आहे असं, अरे इकडे श्री कल्याण आहे आणि इकडे VighneshJoshi, असं खूप जणांचं झालेलं आहे.
आणि आणि मी आम- <laughs> काय अनुभव हो. किती.
आणि मी म्हणजे हे काही स्वतःचं कौतुक सांगत नाही, सगळ्याच व्यवसाय करणाऱ्या माणसांना या सगळ्या कष्टातून जावं लागतं.
खरंच.
कधी कधी असे झाले की चार चार मजले चढून जायचं, आंब्याची पेटी पाच डझनची किंवा चार डझन आंबे असे आणि ती द्यायची, त्यांच्याकडे ते आंबे असे लावायचे. असं त्या पहिल्या वर्षी आम्ही असं करून जवळजवळ सातशे डझनपेक्षा जास्त आंबे विकले आम्ही. आणि मग तिथून ती सुरुवात झाली. तर असं ज्यांना या क्षेत्रात यायचं आहे त्यांनी, आणि त्याच्या पुढची पायरी की हे झालं पैसे मिळवणं, म्हणजे वेगवेगळे चार व्यवसाय करून, पण ते व्यवसाय करून मिळवलेले पैसे योग्य रीतीने कुठेतरी गुंतवणं. तर जर का तुमचे चांगले कोणी मित्र असतील तर त्यांचा सल्ला घ्या, म्हणजे परागदादांचा सल्ला घ्या असं नाही, तर त्यांचाही सल्ला घ्या, पण सल्ला घ्या आणि आपल्याला मिळालेला एक रुपया त्यातले आधी वीस पैसे कुठे काय म्हणून आपण गुंतवायचे त्याचं नियोजन करा.
हा. आम्ही आहोत. <laughs> येस. अगदी बरोबर.
तुम्ही कष्ट करावे लागतात. गदिमांच्या फार छान ओळी होतो, आता बघा बोलताना त्या सुचल्या त्यावरून ती आहे.
Yes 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 yes. <laughs> Please please.
म्हणजे गदिमाने अशी एक गोष्ट लिहिलेली आहे, एका शेतकरी आणि त्याची दोन मुलं, आणि मग एक मुलगा असा होतो, एक मुलगा तसा होतो, पण तो शेतकरी जेव्हा मरतो तेव्हा तो त्या दोन मुलांना काय सल्ला देऊन जातो, तर ती चार ओळीची कविता पण बघा काय सांगून गेले.
Yes.
चांदणं बघून चूळ भरा, चांदणं बघून चूळ धरा, माणूस बघून हात धरा, चांदणं बघून चूळ भरा, माणूस बघून हात धरा, कष्ट करा, घाम गाळा, गाव गन्ना घर करा.
हा हा. वा.
आता याचा अर्थ ज्याला समजेल ना, एक मुलगा असा होता की तो नाटकामध्ये तो मुलगा म्हणजे कितीतरी उत्तम उत्तम कला कलाकारांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
खरंच. क्रिएटिव्ह.
म्हणजे जसे गणेश सोळंकी खूप मोठे नट, किंवा गिरिराज आपले ते घुमटकर गोव्यातले, किंवा अशा कितीतरी रमेश भाटकर साहेबांना त्यांनी पंतांनी पहिला आश्रमशाही म्हणजे अशा कितीतरी कलावंतांना निर्माता प्रभाकर पंत पणशीकरांनी पहिली पहिली संधी म्हणतो ना ती दिलेली आहे.
हो हो. रमेश भाटकर पण तुम्ही म्हणालात. वॉव! ग्रेट हां.
चंदू पारखी ते इंदोरहून त्यांना प्रभाकर पंत पणशीकरांनी आणलं. असं करून ठीक आहे, ते त्यांच्या काळातले संस्कार माझ्यावर झाले असतील, त्यांचा अभिनय एकोणीसशे साठ बासष्ट, पण कुठेतरी काहीतरी माझ्या मेंदूला चालना मिळाली ना, मी काहीतरी चार पावलं टाकू शकलो, म्हणून आज दोन हजार पंचवीस मध्ये मी कुठेतरी जाऊन अभिनय करू शकतो.
एक्झॅक्टली.
तर हे जे प्रोत्साहन देणं असतं ना, ते अशी ही मंडळीच.
क्या बात! प्रॅक्टिकल पण होते म्हणजे, है ना?
हा, येस अमितजी, तुम्हाला मी इथून नमस्कार करतो.
वाह! वाह! ते ऐकतात हां. <laughs> Yes, yes.
म्हणजे अजून कधी प्रत्यक्ष भेटलो नाही, पण येस
Yes, yes. आणि ॲक्ट्रेसमध्ये असं जर म्हटलं तर?
मी हात ठेवून बघतो जे वाजेल ते मला आता आवडलं असं करा.
तुम्हाला जे पाहिजे ते वाजणार हे मला माहिती आहे. <laughs> हां. <chuckles> वाह! वाह!
आणि the A P N podcast show यासाठी आज इथे येऊन मला खरंच खूप आनंद झाला.
Podcast show.
आणि मला एका गोष्टीचा आनंद यासाठी आहे की फक्त माझ्याच क्षेत्रातले प्रश्न न विचारता त्यांनी ज्याला आपण सर्वांगीण म्हणतो असे प्रश्न विचारले नाही तर सोपं होतं. आणि यामध्ये त्यांची भावना लक्षात येते की हा फक्त मनोरंजनाचा किंवा मुलाखतीचा कार्यक्रम नसून या मुलाखतीच्या माध्यमातून एखाद्याच्या व्यवसायाला जर का अधिक संधी मिळणार असेल तर ती देता यावी ही भावना आहे. तर त्यासाठी मी तुमचे खरंच मनापासून आभार मानतो.
काही आवडलं?
तुम्हाला हा भाग कसा वाटला, या भागात काही खटकलं असेल, असूच शकतं, म्हणजे सगळी गो जगातली कुठलीच गोष्ट शंभर टक्के परफेक्ट नाही, त्यामुळे या भागातलं सुद्धा तुम्हाला काही खटकलं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की नक्की. तात जनकी मम आप्त बंधू बांधव. आणि एकदा एका कार्यक्रमात असं झालं की त्यांना तिसरं जे कडवं आहे ते आठवलंच नाही.
हां.
आणि गोविंदराव म्हणजे शब्द वाजवणार, मी आता ढोबळ चाल वाजवली, गोविंदराव वद जाऊ कुणाला शरण हे सगळे शब्द वाजवणार आणि मी पदसा असा असं जांभळा सारखे पिकून आले, जांभळा सारखे पिकून आले, ढग हे टपोरे झुकून आले, सरीनी सरीनी झडेल रे, पाऊस पाऊस पडेल रे, सरीनी सरीनी झडेल रे, पाऊस पाऊस पडेल रे.
त्या माईकला.
असं होतं. पुढे काहीतरी होतं, बीजांचे निरोप तडाड आले, वाजत चौघडे तडाड आले, डोंगर पाण्यात बुडेल रे, पाऊस पाऊस पडेल रे, असे शब्द आता एक्झॅक्टली आठवत नाही, पण अशी चाल सुचली होती मला ते.
खूप छान आहे. किती सुंदर आहे चाल पण मस्त. नाही नाही, मस्त मस्त. मला स्वतःला पर्सनली तुमचा प्रोग्राम ऐक म्हणजे बघूया कधी योग येतो, बाबांची कृपा, पण आपण जरूर म्हणजे म्हणजे अशी गाणी ऐकायला वेगळी जरा आणि ऐकायला बरं वाटेल, खूप बरं वाटलं, मस्त.
येस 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 नक्की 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 हम्म नक्की. पण किमान बोलता आलं पाहिजे, प्रयत्न तरी करता आला पाहिजे. म्हणजे मी आता बडोद्याला एक कार्यक्रम केला अभंगवारीचा, त्यामध्ये एका गाण्याचं निवेदन मी गुजरातीमध्ये केलं.
हो.
मला गुजराती येत नाही.
हा.
तसं आता मी बंगलोरला गेलो, तिथे मी कानडीत निवेदन केलं एका अभंगाचं.
क्या बात है.
हा हो. तसं मी शिरसीला गेलो होतो, मी प्रथमेश लघाटे मुग्धा वैशंपायन, तर तिथे संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदन मी कानडीत केलं होतं. जर का उद्या कणकवलीत निवेदन करतोय आणि मी जर का ना वैदर्भीय बोलीत काहीतरी काय बे राहून राहिले आम्हाला असं करायला तरी आवडणार नाही.
बरोबर.
त्यामुळे प्रमाण, शब्दोच्चार, मनन, चिंतन आणि प्रचंड पाठांतर. पण त्या दिवशी असं आलं की ना मध्ये वेळ होता, काहीतरी वाद्य लावायला म्हणतो ना, काही काय कालजून असं काहीतरी होतं.
हो हो हो.
तर मला ना तिकडनं तबलजीने फोन केलं की दादा जरा थोडंसं जास्ती बोलतो. म्हणजे मध्यालयनी शिवालय ते मध्यतीर्थ ही पाणी, मध्यालयनी शिवालय ते मध्यतीर्थ ही पाणी, गंगेमधून वाहे पाणी, गटारोतून पाणी, कष्टाने ओघळते भाळी ते सर्वोत्तम पाणी, म्हणून जाते थबकत थबकत पाटामधले पाणी, विष्णूचे अवतार दहा पण लाख रूपातून पाणी, म्हणून पृथ्वीवरती मातीची आहे तिप्पट पाणी, म्हणून पृथ्वीवरती मातीची आहे तिप्पट पाणी.
हा. वॉव. नंतर एक सांगितलं.
पाठांतर, निरीक्षण, म्हणजे किती उत्तम उत्तम निवेदक आपल्याकडे आहेत. डॉक्टर धनश्री लेले, अनघा मोडक, समीरा जोशी, संपदा जोगळेकर, सुधीर काकांचं मी नाव एरवी घेतच नाही, कारण ते तुम्हाला म्हणजे ते तुम्हाला त्यांना तुम्ही बघितलंच पाहिजे.
जबरदस्त. खरंच खरंच. खूप छान, खूप छान. खरंच खरंच.
पेटीवादनावरनं विषय निघाला म्हणून तुम्हाला सहज सांगतो.
हो हो, प्लीज आम्हाला मध्ये मध्ये जरा खरोखर.
असं आम्ही पूर्वी <laughs> बरोबर पूर्वी ना आम्ही कार्यक्रम करायचो एक आनंद यात्रा कवितेची.
<laughs> येस. हा हा.
म्हणजे मी, माझी बायको कल्याणी जोशी, समीर देव जो बाबूजींकडे राहून थोडंसं गाणं त्यांच्याकडे शिकला होतो, समीरा गुजर आपल्या सगळ्यांची आत्ता लाडकी निवेदिका, आणि तुषार देवर जो केलं होतं.
हो. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
तर त्याच्यात सहज असंच सुचलेलं, प्रवासात सुचलेलं, म्हणजे ते काही सांगीतिक दृष्ट्या फार मोठं काही अशातला भाग नाही, पण पाडगावाने चार वेळा अशा कुठे ते वाचल्या त्याची सहज चाल झाली गुणगुणा.
प्लीज.
जांभळासारखे पिकून आले, ढग हे टपोरे झुकून आले, जांभळासारखे पिकून आले, ढग हे टपोरे झुकून आले, सरीनी सरीनी झडेल रे, पाऊस पाऊस पडेल रे, सरीनी सरीनी झडेल रे, पाऊस पाऊस पडेल रे.
हा हा.
आणि the A P N podcast show यासाठी आज इथे येऊन मला खरंच खूप आनंद झाला.
Podcast.
आणि मला एका गोष्टीचा आनंद यासाठी आहे की फक्त माझ्याच क्षेत्रातले प्रश्न न विचारता त्यांनी ज्याला आपण सर्वांगीण म्हणतो असे प्रश्न विचारले नाही तर सोपं होतं. अभिनेत्याला एक सर्वसाधारण एक पाच दहा प्रश्न विचारले की मुलाखत संपवता येते, पेटीवादकाला एक दोन चार प्रश्न विचारले की मुलाखत संपवता येते. पण तसं न करता या मुलाखतीच्या माध्यमातून एखाद्याच्या व्यवसायाला जर का अधिक संधी मिळणार असेल तर ती देता यावी, ही भावना आहे. तर त्यासाठी मी तुमचे खरंच मनापासून आभार मानतो आणि The A P N podcast Show हा बघत राहा. आज मी आलोय, उद्या कोणतरी असणार आहे, परवा कोणतरी असणार आहे, पण प्रत्येक जण तुम्हाला काही ना काहीतरी चांगलं आणि सकस देऊन जाईल, कारण मुलाखत घेणारा तसा आहे.
हा, <laughs> कमेंट सांगा ना, म्हणजे सांगा काही आवडलं.
तर हा, आणि तुम्हाला हा, हा भाग कसा वाटला, या भागात काही खटकला असेल, असूच शकतं, म्हणजे सगळी गो-, जगातली कुठलीच गोष्ट शंभर टक्के परफेक्ट नाही, त्यामुळे या भागातलं सुद्धा तुम्हाला काही खटकलं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 आम्हाला लिहून द्या.
हा, हा. हा, हा.